त्यांना प्राचार्य सन्मानपत्र आणि मान्यवरांच्या हस्ते विलास पांडे सरांचा सपत्नीक सत्कार केला जात आहे.
आजच्या या सत्कारमूर्ती दाम्पत्याचा त्यांचा सत्कार केला जात आहे. त्यांना एक ड्रेस आणि साडी देऊन आहे
सर एक मिनिट हा.
सत्कार करण्यात येत आहे.
चांगले उभे राहा पद्धतशीर.
जरा टाळ्या वाजवून या पडघन सर या. आले आले. Doctor Rahul Tayde sir, doctor Bhosale sir, doctor Satish Doke sir.
या सभागृह
बरोबर यशवंतचे लाभार्थी. एक मिनिट, मुक्त शिक्षण संघटनेचा सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना आहे, धर्मरक्षा मित्र मंडळाचं झाल्यानंतर
बस, हा चेहरा दिस दिसत नाही त्यांचा. सर थोडं असं सारखं.
हे मार्गदर्शन करतील, मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आवर्जून उपस्थित असलेले
ओके.
तुम्ही बंद करा कॅमेरा. करत आहेत त्यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमात.
यस. चार पाच जण आहेत ना, तेवढंच होऊन द्या आता.
इंगळे साहेब, वर जा आता तुम्ही.
लांब ना घ्या, लांब ना घ्या.
साहेबांना सप्रेम भेट देत आहे.
हा.
आणि शंकरराव काय सांगायचे की आमचा उजवा हात म्हणजे विलास पांडे. मला उत्सुकता वाटली की हा विलास पांडे कसा असेल, त्याच्याकडे पाहिलं की हा वेगळाच वाटला, कारण विलासी असायला पाहिजे तो माणूस, पण हा विलास साधाच दिसला. आणि पांडे पण म्हटलं म्हणजे जुन्या काळातलं फार भारी असतं, तेही पांडे पण यांच्यात दिसलं नाही, विलासीपणा दिसला नाही. कास्टच्या मध्ये संघटनेमध्ये कार्य करत असताना आगाऊपणा दिसला नाही. कारण लोक असं म्हणतात की अशा संघटना ज्या असतात त्या संघटनेची माणसं आगाऊ असतात. मी ख्रिस्त बोलतो बरं का, माझ्या समाजशास्त्राचा अनुभव, जनरली लोक बोलतात, कोणती संघटना असो, म्हणजे त्याला जातीचं लेवल नाही, पण संघटना म्हटलं तर नंतर बाजूला व्हावं लागतं. मी प्राचार्य असताना देवगिरी छत्रपती कॉलेजला मराठ्यांच्या संघटनेचे काही पोरं यायचे माझ्याकडे, मी तुकडे घेऊन उभा राहायचो, म्हणलं मी तुमच्या संघटनेत असेल या सर्व बाहेर, म्हणजे मग असंही कधी कधी करावं लागतं. तेव्हा हे कार्य करत असताना संस्था चालकांना किंवा कार्यकर्त्यांना संयम ठेवणं आवश्यक असतं.
असं नाही तर पांडे सरांनी टीव्ही सेंटर भागात आणि आंबोर सरांच्या बरोबर पूर्ण मराठवाड्यामध्ये फिरून शिक्षक संघटनेत त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. मी असं समजतो की शिक्षक संघटना किंवा शिक्षकांचे एवढे मोठे प्रश्न आहेत आणि साबळे सर इथं बसलेले आहेत, त्यांना तर खरा त्रास तोच आहे. या शिक्षकाचे हे प्रश्न, त्या शिक्षकाचे ते प्रश्न आणि ते नुसते प्रश्न.
एक जबाबदार कुटुंब प्रमुख ही भूमिका देखील त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पाडलेली आहे आणि आपल्या मुलांना फार उच्चरित्या विभूषित अशा प्रकारचे शिक्षण त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुलगी डॉक्टर त्या ठिकाणी झालेली आहे. आणि एक इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, म्हण आहे, do good to others and good will come to you. आपण इतरांसाठी जर चांगलं काम केलं तर ते गुडविल जे आहे ते आपल्याकडे त्या ठिकाणी धावून येत असतं. इंग्रजीमध्ये असं पण एक म्हण आहे की of all the defences of a state, the best, the surest and the purest किंवा cheapest is the education to its people. आणि हे एज्युकेशनचं महत्त्व लक्षात घेऊन मला वाटतं ही जी काही औरंगाबादची भूमी आहे, छत्रपती संभाजीनगरची भूमी आहे, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही पावन पवित्र झालेली भूमी आणि भूमीला मराठवाडा आणि विदर्भातील विद्यार्थ्यांना नेहमीच आकर्षण या भूमीचं राहिलं. आणि विदर्भातून मुलं या ठिकाणी आली, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि या ठिकाणी नोकऱ्याला लागली. आणि शिक्षणाची जी काही प्रदीर्घ म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या भूमिकातून त्यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. या सेवेबद्दल on behalf of education department I am very thankful to honourable respected Vila Vilasji Pande sir for rendering valuable services to education यापेक्षा आता दुसरं काही बोलत नाही, वेळ खूप झालेला आहे, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मी खरंच त्यांचा आभारी आहे. आणि एकदा कोणीतरी म्हणालं की आता इथे काही थांबणं नव्हे, कारण आता खरं त्यांच्या कार्याला त्या ठिकाणी पुन्हा उजाळा मिळणार आहे. धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीनं धम्माचे चांगलं काम करतील आणि आजपर्यंत जसे त्यांनी परिवाराची, कुटुंबाची सेवा केली, शिक्षण क्षेत्राची सेवा केली, त्याचबरोबर त्यांना आता समाजाची सेवा करण्याचे आणि पर्यायाने देशाची सेवा करण्याची संधी यासमोर त्या ठिकाणी आहे आणि त्यांनी ती चांगली त्या ठिकाणी या संधीचं सोनं करावं अशी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
त्यामुळे आज हा दिवस माझ्या भाग्य म्हणत नाही परंतु भाग्यात आला असे आपले सगळ्यांचे कैवारी, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकूणच परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटना, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आणि माझ्यावरती खूपच प्रेम करणारं धम्मरत्न मित्र मंडळ या तीन संघटनांच्या माध्यमातून माझा हा सेवेचा गौरव होतो. आणखी याच्यापेक्षा आपल्याला काय हवं, तीन तीन संघटना एका बॅनरखाली येतात आणि एखाद्या व्यक्तीचा एवढा मन भरून असा सत्कार करतात. या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित आमच्या स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटनेचे लढवई तोफ, ज्यांच्या माध्यमातून अनेक शिक्षकांचे, प्राध्यापकांचे, शिक्षकेतर कर्मचारी कर्मचाऱ्यांचे आणि समाजातील वंचित घटकांचे प्रश्न सोडवले जातात, असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रोफेसर प्राचार्य शंकरजी अंबोरे सर, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित राहिलेले. खरं तर पाहुणे कोण येतात सर मला माहीत नाही काहीच, कार्यक्रम होतो का मला माहीत नाही काहीच. मला अगदी शेवटच्या तिसऱ्या दिवशी निरोप आला या सगळ्यांचा की तुम्ही एक तारखेला कुठेही जाणार नाही, आमच्या ताब्यात राहणार आहे. एवढं फक्त मला धम्मरत्न मित्रमंडळाने सांगितलं. आमचे नेते होते त्यांनी आदेश केला, किशोर साळवे सर होते त्यांनी आदेश केला, या सगळ्यांनी मला आदेश केला आणि मी थांबलो. आणि जेव्हा माझ्या समोर हे सगळं आलं तेव्हा माझा सगळा हा नाईलाज झाला.
साळवे त्याचबरोबर सर्वांचे आपले नेते आदरणीय गौरवदादा खरात, भारतीय दलित पॅंथरचे नेते लक्ष्मणकाका सर, व स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटना, राष्ट्रीय कर्मचारी कल्याण महासंघ, त्याचबरोबर धम्मरत्न मित्र मंडळ या सर्वांनी हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या घडवून आणला.
आम्हाला पण घेऊन या.
त्याचबरोबर गुरु रोहिदास सत्यशोधक समाजातर्फे माननीय गोपाल निंदरकर सर, प्रदेश महासचिव, त्याचबरोबर.
आज तुम्ही प्रदीर्घ सेवेनंतर अ, का पार्वती कन्या प्रशालेतून सेवानिवृत्त झालेला आणि तिन्ही संघटनेच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आला, काय सांगाल त्याबद्दल?
आज खरं म्हणजे स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटना, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आणि धम्मरत्न मित्रमंडळ या तीनही संघटना मिळून मी सेवानिवृत्त झाल्यामुळे माझा या ठिकाणी सेवेचा गौरव आणि कार्याचा गौरव करण्यात आला. याच्या पाठीमागची जी भूमिका आहे, जे आम्ही सगळे लोक संपूर्ण या महाराष्ट्रातील शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्याचबरोबर आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून जे धम्माचं कार्य केलं जातं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले या सगळ्या महामानवांचा जो विचार पोहोचवण्याचं काम आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाच्या वतीने करण्यात येतं. आणि आज जो माझा हा एवढा मोठा सत्कार या सर्व संघटनांनी आणि समाजातील विविध क्षेत्रातील लोकांनी केला, त्यामध्ये मुक्ता शिक्षक संघटना, स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटना, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ, त्याचबरोबर धम्मरत्न मित्रमंडळ आणि शिक्षक भारती मुख्याध्यापक संघ अशा अनेक संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या. या सगळ्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम आणि माझ्या कार्याला जो त्यांनी न्याय दिला त्याचं मी खरोखर मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि याही पुढे या संपूर्ण समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, त्याचबरोबर प्राध्यापकांसाठी आणि वंचित घटकांसाठी मी श कायमस्वरूपी कार्यरत राहीन आणि अधिक जोमाने काम करील अशी शक्ती मला या सत्काराच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. त्याचं मी सार्थक करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझे कुटुंबीय, माझे भाऊ, त्याचबरोबर माझ्या बहिणी, माझ्या सासूबाई, माझे डॉक्टर कारिका पांडे आणि आकाश दामोदरे, माझे मुलगी आणि जावाई, हे सगळं कुटुंबीय, त्याचबरोबर आमचे सालेसाहेब जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत रेल्वेमध्ये, संदीपजी वानखडे, माझे सगळे पुतणे, आमचे सगळे विद्यार्थी संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आमचे सुनील पांडे आहे, अनिल पांडे आहे, त्यांचे सगळं कुटुंब आहे. या कुटुंबाच्या वतीने सुद्धा माझा खूप खूप सन्मान करण्यात आला. आपण खास करून सगळ्या माध्यमाचे, मग तो इलेक्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांचे प्रतिनिधी फुल टाईम माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप खूप ऋण व्यक्त करतो आणि मी आश्वासित करतो सगळ्या शिक्षकांना, सगळ्या प्राध्यापकांना, सगळ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि समाज बांधवांना, वंचित घटकातील सगळ्या विद्यार्थ्यांना की मी निश्चितपणे जोमाने तुम्ही दिलेल्या या शक्तीमुळे मी काम करत राहील, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर, तुमच्या सेवेमध्ये काही आणखी म्हणजे काही हातातून राहून गेले काय काही कार्य?
माझ्या सेवेमध्ये म्हणजे खरं तर जेवढं जेवढं काही देता येईल विद्यार्थ्यांना तेवढं देण्याचा प्रयत्न केला, परंतु शिक्षक हा असा घटक आहे की त्याने कितीही जरी ज्ञानदान दिलं किंवा कितीही देण्याचा प्रयत्न केला तर ते निश्चितपणे कमी असतं आणि जे पण काही कमी राहिलेलं आहे ते मी शंभर टक्के वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, शिक्षकांचे बरेच प्रश्न आहे. स्वाभिमानी मुक्ता संघटनेच्या वतीने या शिक्षकांचे प्रश्न काही अ, शासन दरबारी सोडवणार का?
स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून मग इत या महाराष्ट्रातील कितीही जरी मोठे संस्थाचालक असतील किंवा अधिकारी असतील, ते जर शिक्षकांवरती अन्याय करत असतील तर निश्चितपणे अन्य त्या अन्यायग्रस्त शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल. आणि जे शिक्षक जे शिक्षण संस्थाचालक खूप चांगले आहेत, सहकार्य करतात, शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट करतात, अधिकारी चांगले आहेत, सगळे प्रयत्न करतात, त्यांना नेहमीच संघटनेच्या माध्यमातून सहकार्य केले जाईल.
या निमित्ताने शिक्षकांना काय आवाहन करणार?
मी शिक्षकांना या प्रसंगी आवाहन करतो की येणारा जो काळ आहे ग्लोबलायझेशनचा, तो अत्यंत विघातक असा काळ आहे. नवीन शैक्षणिक धोरण या ठिकाणी येऊ घातलेलं आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून शिक्षकांनी खूप जागृत राहणं गरजेचं आहे. कारण आज जे काही शिक्षणाचं स्तोम या महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये निर्माण झालेलं आहे, <coughs> मराठी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या अधोगतीला जात आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं पेव सगळीकडे फुटलेलं आहे. आणि म्हणून शिक्षकांची मोठी जबाबदारी आहे की जो वंचित घटला घटकातला विद्यार्थी आहे, गरीब घरा घरामधला विद्यार्थी आहे, ज्याला खऱ्या अर्थाने शिक्षकाने शिक्षणाची गरज आहे, त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम माझ्या शिक्षक बांधवांनी करावा असं मी त्यांना या ठिकाणी आवाहन करेल, विनंती करेल आणि त्यांचं उन्नतीचं, पर्यायाने देशाच्या उन्नतीचं काम करावं एवढं मी ते त्या ठिकाणी त्यांना विनंती करेल.
चालेल.
चुकीची घटना आहे खरं म्हणजे. या यापूर्वीसुद्धा म्हणजे हा पहिल्यांदाच प्रकार झालेला नाही. यापूर्वीसुद्धा महानगरपालिकेच्या हे खाजगी संस्थांना किरायाने म्हणा किंवा जे काही हितसंबंध असतात त्यांचे, त्या हितसंबंधामुळे म्हणा किंवा जो काही वेगवेगळ्या वरच्या स्तरावरून म्हणजे मंत्रालयीन स्तरावरून किंवा खासदार आमदार असतील त्यांच्या स्तरावरून जो दबाव येतो प्रश्न प्रशासनावरती आणि त्यामुळे प्रशासक हे त्या दबावाला बळी पडून त्या शाळा खाजगी संस्थेच्या घशात घालण्याचं काम करतात, ते कदापिही आम्ही सहन करणार नाही. जर समजा असं झालं असेल तर याचा मी या ठिकाणी आमच्या तिन्ही संघटनेच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि हा जो प्रयत्न चाललेला आहे हा निश्चितपणे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं मी आश्वासित करतो.
चालेल.